Solapur जिल्ह्याचे सुपुत्र लेखक दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांच्या कर्मयोगी आबासाहेब या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय दर्जाचा पुरस्कार मिळालाय. वेडा बीएफ, बेतुका, कमॉन विष्णू, ब्रेकडाऊन, धरती कट्टा असे एकाहून एक सरस व ज्या चित्रपटांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर कौतुक झाले त्या चित्रपटांचे दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. कर्मयोगी आबासाहेब या चित्रपटाची इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये निवड झाली आहे. यासाठी साऊथ आफ्रिका येथे कर्मयोगी आबासाहेब या चित्रपटाचे स्क्रीनिंग झाले आहे. यावेळी या चित्रपटाचे अनेक जण कौतुक करत अल्ताफ शेख यांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वाणिज्य दूत Panama, Head of Region Maritime Authority Jesus Campos, Doctor Amjad Khan, नाशिकच्या विभागीय आयुक्त संगीता धायगुडे यांच्या हस्ते अल्ताफ शेख यांना सन्मानित करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला मतदारसंघाचे तब्बल अकरा वेळा आमदार आणि दोन वेळा कॅबिनेट मंत्री झालेले आबासाहेब उर्फ स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या जीवनचरित्रावर कर्मयोगी आबासाहेब हा चित्रपट तयार करण्यात आलाय. या चित्रपटाचे लेखन व दिग्दर्शन प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांनी केलंय. मायक्का माऊली फिल्म प्रोडक्शन आणि मुंबई क्रिएशन एंटरटेनमेंट निर्मित कर्मयोगी आबासाहेब या चित्रपटाचे बाळासाहेब एरंडे व मारुती बनकर हे या चित्रपटाचे निर्माते आहेत. पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला संपूर्ण जगभर हिंदी आणि मराठी भाषेत रिलीज होत आहे. दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांनी वेडा बीएफ, बेतुका, कमॉन विष्णू, ब्रेकडाऊन, धरती कट्टा असे एकाहून एक सरस चित्रपटांचे लेखन व दिग्दर्शन केले आहे. कर्मयोगी आबासाहेब या चित्रपटात प्रमुख भूमिका अभिनेता अनिकेत विश्वासराव साकारत असून हर्षद जोशी, विजय पाटकर, अभिनेत्री देविका दफ्तरदार, निकिता सुखदेव, सैराट फेम अरबाज शेख, तानाजी गालगुंडे, अहमद देशमुख, सुरेश विश्वकर्मा, प्रदीप वेलणकर, अनिल नागरकर, प्रतीक प्रताप, छोटा पुढारी, घनश्याम दरोडे, वृंदाबाळ आदी कलाकारांच्या महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. प्रसिद्ध संगीतकार अवधूत गुप्ते यांनी यास संगीत दिलंय, तर चित्रपटातील गाणी बॉलिवूड सिंगर कुणाल गांजावाला आणि मनीष रांजणे यांनी गायली आहेत. छायाचित्रकार कुमार डोंगरे, स्टील फोटोग्राफर राजेंद्र कोरे, वेशभूषा संगीता चौरे व पौर्णिमा मराठे, executive producer Amjad Khan Shaikh, production control Safar उर्फ सय्यद दादासो शेख, पोस्ट प्रोडक्शन मॅनेजिंग अविनाश जाधव व विशेष सहकार्य उल्हास धायगुडे पाटील यांचे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.